याचा आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा तुमचा सगळ्यांचा. सुप्रभात. सुप्रभात अध्यक्ष जॉर्ज सर, जेसी मॅडम, मुख्याध्यापिका वंदना मॅडम, पर्यवेक्षिका विजया मॅडम, सुलभा मॅडम, पूजनीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दिव्या संजय होनमाने, इयत्ता सातवी अ ची विद्यार्थिनी. आज तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त थोडक्यात माहिती सांगणार आहे. अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, त्या सर्व वीरांना, महापुरुषांना वंदन मी करते. वंदन करुनी माझ्या प्राणप्रिय भारत मातेला मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आपली भारतीय संस्कृती, संस्कार, प्रेम, मानवता, बंधुता असे अनेक मूल्यांचा समावेश असलेली आहे. आपण भारतीय लोक अनेक सण उत्सव साजरा करतो. तसाच एक राष्ट्रीय सण आहे प्रजासत्ताक दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस सर्व भारतीयांसाठी आनंदाचा दिवस, कारण सुमारे दीडशेहून अधिक वर्षे गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. परंतु आपल्या देशाकडे स्वतःचे संविधान नव्हते. भारताचे संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी संविधान समितीने आपले भारतीय संविधान स्वीकारले. हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आले. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. खऱ्या अर्थाने प्रजेची सत्ता या दिवसापासूनच सुरू झालेली या दिवसापासूनच सुरू झालेली. आपण म्हणूनच दरवर्षी जानेवारी महिन्याच्या सव्वीस तारखेला भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तींच्या सुगंधाने दरवळलेला, तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा दिवस प्रजासत्ताक दिन. ज्याचा मुकुट आहे हिमालय जिथे वाहते गंगा, ज्याचा मुकुट आहे हिमालय जिथे वाहते गंगा, जिथे आहे विविधतेत एकता आणि सत्यमेव जयते आहे हा नारा, तोच आहे भारत देश माझा, तोच आहे भारत देश माझा. आज आपला भारत देश विज्ञान, तंत्रज्ञान, औद्योगिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रांमध्ये पुढे पाऊल टाकत आहे. आपल्या देशात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन, पारसी अशा विविध जाती धर्मातील लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. परंतु काही देश विघातक, समाज विघातक तरुणाईला हाताशी धरून त्यांना वेगवेगळे आमिषे दाखवून त्यांना व्यसनाधीन बनवून जाती धर्मात तेढ निर्माण करत आहेत.
निर्माण करत आहे निर्माण करत आहे. आपल्या भारत देशाच्या एकतेला, अखंडतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे प्रयत्न करत आहे. भारतातील स्त्रीवर्ग देखील आज प्रत्येक आघाड्यावर, प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या विकासासाठी योगदान देत आहे. परंतु काही परंतु समाजातील काही दुष्ट प्रवृत्तींकडून स्त्रियांवर अत्याचार, ॲसिड हल्ला अशा घटनांमुळे त्यांच्या मनात, जीवनात भीतीचे वातावरण आहे. या चित्रात बदल घडवून त्यांना देखील पुरुषांच्या बरोबरीचे सन्मान आणि स्थान दिले पाहिजे स्थान दिले पाहिजे. रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास, रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास. हसत हसत स्वीकारले कित्येकाने मृत्यूचे फास, हसत हसत स्वीकारले कित्येकाने मृत्यूचे फास. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, त्यागिला सुखी संसार. आज आपण सर्वजण इथे प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. परंतु या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे हो. वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महान कार्य यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी आपले जीवन वेचले, बलिदान दिले. त्या देशासाठी आपण काय करत आहोत? केवळ आणि केवळ व्हॉट्सॲप, फेसबुक यासारख्या सोशल मीडियावर स्टेटस ठेवून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. आपण आपले घर, परिसर नक्की स्वच्छ ठेवू शकतो. ऐतिहासिक वस्तूचे संरक्षण करणे, पाण्याचा नैसर्गिक साधन संपत्तीचा काटकसरीने वापर करणे, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी गरजूंना मदत करणे, सार्वजनिक वस्तूंचे नुकसान न करणे, कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवणे, वाहतुकीच्या नियमांचे शासन निर्देशाने पालन करणे हे देखील देशप्रेमच आहे हो, हे देखील देशप्रेमच आहे. ज्या देशाला स्वतःचा स्वर्णिम इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे, अब्जाधीश मनुष्य बळ असलेला आपला भारत देश. प्रत्येक भारतीयाने ठरवले तर प्रत्येक भारतीयाने ठरवले तर आपल्या देशाविषयीची भावना ओळखले तर आपला भारत देश नक्कीच विकसित होऊन जागतिक महासत्ता बनू शकतो. पण फक्त गरज आहे ती आपल्या प्रयत्नांची आणि यत्नाची. चला रे सारे मिळून भारताचा जयघोष करूया, चला रे सारे मिळून भारताचा जयघोष करूया, भारताच्या विकासासाठी प्रयत्न करूया. चला रे सारे मिळून देशाची एकता अबाधित ठेवूया. चला रे सारे मिळून समृद्ध भारताचे स्वप्न साकार करूया, समृद्ध भारताचे स्वप्न साकार करूया. धन्यवाद.